न त शास 今、私は、私たちは、私たちは、私ちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たあは、ちは、私たちたちは、私は、私たち私ちは、私たちは、私たちた असेल शासकीय ऑफिसमध्ये काम करणारा चतुर्थ किंवा से सेनेचा कर्मचारी असेल त्याच्यामार्फत प्रशासकीय से काम असेल जे ज़ी काम त्यांच्याकडे येतं त्या कामातून जनतेला विद्यार्थ्यांना विद्यार्थिनीला सन्मानजनक वागणूक आणि आधार ही देण्याची जबाबदारी तुम्हालाची आहे आणि ज्यावेळी तुमच्या जबाबदारी आहे त्यावेळेस राज्यकर्त्यांची ही जबाबदारी आहे की राज्याच्या प्रशासनामध्ये असे शैक्षणिक क्षेत्र असो प्रशासकीय क्षेत्र असो तिथे जर असतो त्या सन्मानानं जगण्याची संधी ही त्यांनी द्यायलाच हवी आणि हा दृष्टिकोन आम्ही लोकांनी नेहमी शिकायला किंवा लोकांना माहीत नसेल पण एकदा एकोणीसशे ऐंशी एक्क्याऐंशी च्या साली असंच कल्वेशा राहिली शिक्षकांनी शिक्षकांनी महाराष्ट्रात एक आंदोलन केलं वेळेस असे आंदोलन चाललं त्यावेळेच्या राज्यकर्त्यांनी त्यांच्याकडे वगैरे भूमिका घेतली मागणी काय होती मागणी ही होती की, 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 की केंद्र सरकार जे देतं ते महाराष्ट्राने द्यावं आणि ती मागणी काही मान्य झालेली नाही सुदैवानं राज्य सरकारची जबाबदारी मान्य करावी आणि मंत्रिमंडळाच्या पहिल्या वैशिकमध्ये आम्ही निर्णय घेतला की जे केंद्र सरकार से ते महाराष्ट्र सरकार देईल आणि आज अखेर फाय गेले आहे आता हा धोरणाचा भाग

काढायचे आणि तरतूद करायचे तरतूद न करता आदेश याचा अर्थ तो कागद कशाच्या फिरतीत टाकण्यासारखी म्हणून राज्याची जाण झाली जे द्यायचं आणि देणं गरजेचं आणि योग्य हे फटक्याच्या नंतर त्यासंबंधीची पूर्ण तरतूद करून याबद्दल लोकांना न्याय देण्याची जबाबदारी सरकारला चालता येणार नाही आणि आज तुम्ही गेले काही दिवसापासून यासाठी संघर्ष करत आहे राज्यकर्त्यांना माझी विनंती आहे की शिक्षक नवी नैनिफिने घडून घटक आज पावसामध्ये शिक्षणामध्ये इथं बसतो आणि ती वेळ त्याच्यात येते हे महाराष्ट्राला सोडवणारं नाही आम्हाला हा राज्य त्यांच्या हातामध्ये आणि काल मला रहीम सावांच्याकडनं समजलं की जर राज्याचे माणसी येत आहेत मला असं वाटतं की मनसे येत आहेत ठीक आहे त्याच्याकडील प्रश्न सोडवतील पण प्रश्न अद्याप सुचलेला नाही याचा अर्थ आहे राज्य सरकारला स्पष्ट सांगावं लागेल की वाटीत कुणाच्याही व्यवस्थेत कुणाशी काही सकार असेल तर त्याच्या जाऊ इच्छित नाही पण ज्ञानदानाची जबाबदारी ज्यांच्यावर आहे आणि उद्याची फिली ही नैतिक जबाबदारी स्वीकारलेली आहे त्यांना संघर्ष करायची वेळ येऊन येऊ नका लवकरच लवकर जे चोवीस ऑक्टोबरचा जी काही थोडी अर्ज काढली ती फोकर अर्ज ठेवू नका त्यासाठी काय हजार वराराशे कृती लागतील मला अकरा नक्की नाही आता असे त्याची तरतूद करा त्याचे द्यायला सुरुवात करा आणि या राज्यामध्ये शिक्षकाचा सन्मानच होतो या फक्त इतिहास घडवा से हा अर्ज आम्ही जो राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सांगू मला असं वाटतं की हा तुम्हाला सगळ्यांचा अर्ज हा योग्य अर्ज असल्यामुळे त्यांना या उद्याचा निर्णय घ्यावा लागेल आणि त्यासंबंधाशी आग्रही निवडता मी आणि आमच्या सगळ्या सहकार्याने या ठिकाणी घेतली जाईल ज्यावेळेला तुमच्याकडे यायचा निर्णय झाला मला सूचना हे संख्ये माझ्याकडे आणायचे आता काय करलं हे सांगितलं किंवा माझा फाळण्यास तालुका माझा मतदारसंघ फाळण्याचं वैशिष्ट्य हे की शिक्षकांची संख्या जास्त आहे काही गावं असे असतात की तिथे शिक्षक जास्त असतात आणि त्यांनी सांगितलं की शिक्षकात उन्हा जाण्याचा पावसाचा विचार न करता संघर्षाला बसलं असेल तर त्या ठिकाणी आपण गेलंच पाहिजे मी नवीन जाणार आहे आणि सांगितलं की मी येतो आणि त्यासाठी जे जे काही कर करायचं असेल त्याच्यात तुम्हा लोकांच्या खांद्याला खांद मी नी या ठिकाणी सहकार्य करायला तयार आहे ती भूमिका त्यांनी केली त्यांच्यात मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आपण अपेक्षा करूया की लवकरच लवकर आज उद्या या संबंधीची तरतूद ही करून आज उद्या काही झाली आज बैठक आहे बैठकीत निर्णय झाल्याच्या नंतर झी आर करायला अर्थ कथाक जावं लागतं सामान्य प्रशासन लागतं त्याच्यासाठी थोडा वेळ गेला म्हणून आणखी एक दिवसापेक्षा जास्त नाही

मी सत आहे आणि त्यामुळे या प्रशासनाच्या संबंधी तुम्ही काही चिंता करू नका कसा निर्णय घ्यायचा असतो कशी चर्तून आणायची असते आणि तुम्हाला कशी द्यायची असते हे मला तुम्ही शिकवायची गरज नाही ते फायदाच पडेल यासाठी आमचा आग्रह राहील एवढं सांगतो आणि आपल्याला लागेल